हाय फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर झालं का दसऱ्याचं सेलिब्रेशन? तर तुम्हाला असा कधी प्रश्न पडला का की दसरा दिवाळी का साजरा करतात? तर आज मी तुम्हाला सांगते दसरा का साजरा केला जातो आणि दिवाळी सुद्धा का साजरी केली जाते. तरी दसरा आणि दिवाळी यामध्ये वीस ते एकवीस दिवसांचं अंतर असतं. तर एकदा काय झालं, पृथ्वीवरती खूप म्हणजे खूप महिषासूर नावाच्या राक्षसाने खूप धुमाकूळ घातला आणि लोकांना खूप त्रास द्यायला सुरुवात केली. आणि मग त्याला मारण्या मारण्यासाठी देवांनी खूप प्रयत्न केले, पण महिषासूर नावाच्या राक्षसाला वरदान प्राप्त असल्यामुळे त्याला मारणं थोडंसं कठीण झालं. मग सर्व देवांनी दुर्गा मातेला प्रार्थना केली, विनवणी केली आणि मग त्यानंतर दुर्गा मातेने नऊ दिवस महिषासूर नावाच्या राक्षसाबरोबर युद्ध केलं आणि त्याचा वध करून असत्यावर सत्याचा विजय मिळवला. तर तेव्हापासून ह्या दिवसाला विजयादशमी पण म्हणतात. आणि दसरा हा नवरात्री आपण जो सण साजरा करतो ना, तर दुर्गा मातेच्या नऊ रूपांची नऊ दिवस आपण पूजा करतो, उपवास करतो आणि दहाव्या दिवशी आपण उपवास सोडतो. अशा प्रकारे नऊ दिवस नवरात्र आणि दहावा दिवस दसरा, अशा प्रकारे आपण दसरा साजरा करतो. तर अजून एक गोष्ट म्हणजे ह्या दिवशी श्रीरामाने रावणाचा वध करून श्रीरामांना लंकेतून विजय मिळवल्यानंतर पुन्हा अयोध्येत जाण्यासाठी वीस ते एकवीस दिवसांचा कालावधी जातो. आणि तेथे गेल्यानंतर तेथील त्यांची प्रजा म्हणजे तेथे राहणारे सर्व लोक श्रीरामांच्या आगमनाविषयी सगळीकडे पूर्ण अयोध्येमध्ये सगळीकडे दिवे लावतात. आणि त्या दिवशी अमावस्या होते आणि अमावस्या असल्यामुळे सगळीकडे दिवे लावून सगळीकडे रोषणाई करून टाकतात. तरी चौदा वर्षांचा वनवास पूर्ण होऊन रावणाचा वध करून श्रीराम पुन्हा अयोध्येत येतात. तर त्यावेळेस संपूर्ण आपल्या भारतामध्ये खूप म्हणजे खूप आनंदाचं वातावरण होतं. आणि त्यावेळेस अमावस्या होती आणि त्यावेळेस मग सर्वांनी आपल्या घरोघरी दिवे लावून सगळीकडे रोषणाई करून टाकली आणि तेव्हापासून आपण सर्वजण दिवाळी साजरी करतो. अंधारावर प्रकाश आणि अज्ञानावर ज्ञान आणि बुराईवर अच्छाईची जीत म्हणून हे सेलिब्रेशन करण्यासाठी आपण सगळीकडे दिवे लावतो आणि दिवाळी हा सण साजरा करतो. मग तेव्हापासून आपण सर्वजण दिवाळी साजरी करतो. तर अशा प्रकारे दिवाळी आणि दसरा साजरं केलं जातं. तर मी काही पार्सल ऑर्डर केलेले होते. तर मी चार पार्सल ऑर्डर केले होते, ते मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. तर त्यातील एक पार्सल आलेलं नाही, तर मग त्यामुळे आता मी तुमच्यासोबत तीनच पार्सल शेअर करते. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली? मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुमच्यासोबत शेअर केली. तर मग अशा प्रकारे दिवाळीसाठी मी आता आपण कसं मातीचे दिवे वापरतो, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आपण दिवाळीसाठी वापरत असतो. तर मी मागचा व्हिडिओ टाकलेला आहे दसऱ्याचा, तर दसऱ्याच्या व्लॉगमध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे दाखवलेले आहेत तुम्हाला. डीमार्टमध्ये अवेलेबल होते ते सगळे दिवे मी दाखवलेले आहेत, खूप छान होते. पण मी हे एक ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे, तर तुम्हाला पण नक्की आवडेल, तुम्ही पण नक्की खरेदी करा. तर हे तुम्ही पाहू शकता, खूप छान, खूप म्हणजे दिवाळीला डेकोरेट करण्यासाठी खूप छान पार्सल आहे. तर यामध्ये सगळीकडे असे दिवे दिलेले आहेत आणि मध्ये आपण असं याच्यामध्ये व्यवस्थित फुलं वगैरे टाकली आणि त्यामध्ये एक छोटासा दिवा जर लावला तर खूप छान दिसणार आहे. तर त्यासाठी दिवाळीसाठी मी हे खास मागवलेलं आहे. मला हे मागच्या वर्षीच्या दिवाळीलाच मागवायचं होतं, पण काही गडबडीमध्ये राहून गेलं. तर यावर्षी मी मागवलेलं आहे आणि याची किंमत पण काही जास्त नाही, मला काहीतरी एकशे वीस एकशे तीसच्या आसपास पडलेला आहे. तुम्हाला पण घ्यायचं असेल तर नक्की ऑर्डर करा, लिंक तुम्हाला सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. तर याचा कलर तुम्ही पाहू शकता, एकदम गोल्डमध्ये आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतं. तर दिवाळीच्या व्लॉगमध्ये तुम्हाला हे आपल्याला सजवलेलं पाहायला मिळेल. तुम्ही दिवाळीचा व्लॉग पण नक्की पहा आणि आपला दसऱ्याचा पण मी टाकलेला आहे फुल व्लॉग, नक्की पहा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर आता दिवाळी दसरा सण सगळे चालू आहेत, तर मी अजून एक पार्सल मागवलेलं होतं. तर ते म्हणजे देवाची पूजा करताना देव देवासमोर बसण्यासाठी आसन मागवलेलं होतं. तर हे पार्सल मला दसऱ्याच्या अगोदरच रिसीव झाले होते, पण एक पार्सल पेंडिंग होतं, त्यामुळं मी म्हटलं सगळ्याचा व्हिडिओ सोबतच शेअर करावा तुमच्यासोबत. तर हे दोन्हीचा कॉम्बो मागवलेला होता, तर तुम्ही पाहू शकता खूप छान आहे, खूप म्हणजे खूप मस्त. हे बघ, क्वालिटी पण मस्त आहे, एकदम मऊ आहे आणि कलर पण खूप छान आहे. मला तर खूप आवडलं. असं देवापुढे आपण प्रार्थना करायला बसतो, पूजा करायला बसतो, त्यावेळेस हे आसन बसण्यासाठी खूप छान आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की ऑर्डर करा आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर अजून एक मी पार्सल ऑर्डर केलेलं होतं, त्याचा पण मी रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करते. तर मी आता इकडं बाहेर राहते, त्यामुळं सोनं वगैरे बाहेर आणणं एवढं पॉसिबल होत नाही आणि प्रत्येक सणाला असं वेगवेगळ्या ज्वेलरी घालायचं म्हणजे सोन्याच्या खूप अवघड आहे. आणि आता सोनं तर किती महाग झालेलं आहे, तुम्ही पाहताय सोन्याचे रेट तर आता जवळजवळ एक लाखाच्या पुढं गेलेले आहे. एक ग्रॅम सोनं करायचं म्हटलं तरी दहा हजाराच्या पुढं पैसे लागतात. तर एवढे काय आपण श्रीमंत नाही होत की प्रत्येक सणाला वेगवेगळे सोन्याचे कानातले घालायचे. तर त्यासाठी मी हे असे सोन्याचे कानातले ऑर्डर केले होते, तुम्ही पाहू शकता. आणि साडीवरती असे झुमक्याचे कानातले खूप छान, खूप म्हणजे खूप छान दिसतात. माझ्याकडे सोन्याचे आहेत, पण मी इकडं नाही आणलेले, गावाकडं आहेत. तर त्यामुळं मी हे असे ऑर्डर केलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान, एकदम कलर पण किती छान आहे आणि जास्त छोटी साईज पण नाही. आपण म्हणजे फंक्शन वगैरे असं काही असेल लग्नामध्ये किंवा आपलं काही घरगुती कार्यक्रम असेल, काही पूजा वगैरे असेल तर घालू शकतो. तर खूप छान म्हणजे आणि क्वालिटी पण तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त आहे, एकदम छान, एकदम छान. तरी हे जास्त काही महाग नाहीत, नव्वद रुपयामध्ये पडले आहे त्यामुळं. आणि आता कसं आहे, दिवाळी दसऱ्यामुळं सेल चालू आहे, तर तुम्ही नक्की घ्या. तर अशी बॅक साईडनी फिरकी आहे, अशी फिरवायची आणि मग असं घालायचं. आता माझ्या कानामध्ये ऑलरेडी कानातले आहेत त्यामुळे मी घालत नाही, पण तुम्हाला मी असं दाखवते तर तुम्ही पाहू शकता, छान दिसतंय एकदम, खूप छान. तर मी घातल्यानंतरचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तरी असे दिसत आहेत, आवडले का मला कमेंट करा. इकडचं पण मी लावून दाखवते तुम्हाला, हे असे दिसत आहेत. तर घातल्यानंतरचा पण मी व्हिडिओ ॲड करते पुढं अजून. तर तुम्हाला अजून पार्सलचे रिव्ह्यू हवे असतील तरी मी तुम्हाला सांगते, अजून आपण पार्सलचे रिव्ह्यू मी चॅनलवरती खूप टाकलेले आहेत, तुम्ही नक्की पाहत चला, व्हिडिओ शेअर करत चला, व्हिडिओला लाईक करत चला आणि कमेंट पण करत चला, जेणेकरून मला समजेल की तुम्हाला माझे पार्सलचे रिव्ह्यू आवडतात की नाही आवडत. आणि अजून तुम्हाला साड्या, ड्रेस, कुर्ती, ज्वेलरी कशाचे पण रिव्ह्यू पाहिजे असतील तर मला कमेंट करा जास्तीत जास्त. तर हे सर्व पार्सल मी मीशोवरून मागवलेले आहेत आणि खूप छान आहे. तर त्याला मला हे कानातले पण आवडले आणि हे हे तर मला खूप आवडलेलं, मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं. आणि याच्यामध्ये असं फुलं वगैरे टाकून डेकोरेट केलं ना तर असं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण असं देवापुढे मांडून व्यवस्थित असं त्याला डेकोरेशनमध्ये खूप म्हणजे खूप छान दिसतं. तर तुम्ही पण नक्की घ्या. आणि एकाच ठिकाणी कसं एवढे दिवे आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ दिव्यांचा सेट एकाच याच्यामध्ये येऊन जातोय आपल्याला. आणि जास्त काही महाग पण नाही, किंमत पण एकदम रिझनेबल आहे. मला काहीतरी हां एकशे तीसच्या आसपासच पडलेलं आहे. तरी तुम्ही हे नक्की घ्या, नक्की. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून रिव्ह्यू पाहिजे असतील तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.